बालाकी टोपी आहे बघ. हा, अरे बघ मॅडम आली आहे बघ बघ. हा, रडू नको रे बाबा.
This this uniform is that another uniform is given or not? No.
संस्कृती, थांबा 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 थांबा.
संस्कृती, ए संस्कृती.
आता कुठे चाललो रे संस्कृती? आपण शाळेत चाललो. हे आमच्या शाळेचे कपडे. हा, शाळेचे कपडे आमचे. हा
it it
हा, idli आता आता इडली खायचा आता नको का?
it
आता आपल्याला आता आपल्याला वॉटर बॅग घ्यायचा आहे. घेते का तू? हा संस्कृती, आपल्याला हा इकडे बघ, आपल्याला आपल्याला बॉटल घ्यायचा आहे. अजून काय घ्यायचं आहे? हा, बॉटल घेते का? अजून काय घेते? वही घेते? हा, वही घेते? हा हा बघा, हा बघा, हा बघा तुझा कॅमेरा संस्कृती. वरची मेथी वाटतं ना, भाजी बघ. हो, चप्पल संस्कृती, चप्पल आहे ना? चप्पल कोणाची चप्पल आहे? हा, चप्पल आहे, चप्पल चप्पल आहे. हा, आपल्याला वॉटर बॅग घ्यायचं आहे. अजून काय घ्यायचं आहे का? वही घ्यायचा आहे, पेन घ्यायचा आहे. अजून काय घ्यायचं? हा संस्कृती, अजून काय घ्यायचं आपल्याला? चल, आलं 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 आलं. अब्बा, आपण आलो आलो बा दुकानात आलो. वॉटर बॅग है? हा, गुर गया,
नहीं कुछ लिया.
घुसून गया.
हाँ, अच्छा घूम गया.
कसं गेला? हा, मी आहे. मला गरम झालंय संस्कृती, मला गरम झालंय.
नहीं, माझं नाही होया, माझं नाही होया.
हा, तुला नाही झालं रे तुला. हा, डुक्कर काली. टू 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 टू. अरे बापरे, अबा रिक्षा गाडी हाय. आपल्याला आज ट्रेनच नाही दिसली संस्कृती, आहे ना? ट्रेन. अबा झाड आहे का, आहे ना? हा हा, ट्रेन आली, ट्रेन ट्रेन आली, ट्रेन आली, गेली ट्रेन, ट्रेन गेली. हा हा काय आता? अरे संस्कृती, संस्कृती बॅग पडली रे संस्कृती. अरे बॅग पडली रे संस्कृती. तू मोबाईल पकड. हा मोबाईल पकड. हा आता धरू. हा धरला आता, आता धरलो आता मी.
आता काय?
हम्म आता धरलो.
इथं कुंकू आहे.
हा हा बा झाड, झाडाला फुल आहे संस्कृती, झाडाला फुल आहे बघ.
इथून कुंकू आहे. हे तो आहे आता का?
हा हा तोडूयाच फुल आहे फुल.
हे तो आहे आता? पोचत नाही, पोचत नाही मग, पोचत नाही मग.
हा हा पळतच नाही मग.
इथून पोचत इथून.
इथून घुसायचं. तुझी शाळा कुठं आहे का?
हं?
तुझी शाळा,
नाही, तुझी शाळा नाही.
तुझी शाळा नाही.
हं?
कुठे आहे तुझी शाळा?
नाही, माझं शाळा नाही.
हा आता इथे बघ तुझी शाळा. तू काल ड्रॉइंग काढली ना संस्कृती, आज पण काढा, मला दे.
हं. तू ये, तू ये.
हा मी येऊ मग? मी येऊन काय करू? बुड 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 करू मग
नाही, ये.
मी येऊ.
बा.
आली शाळा, शाळा आली रे, आली आली शाळा, शाळा आली, शाळा आली. अरे मॅडम आले, शाळा आली, शाळा आली. दरवाजा खोला. शाळा आली. आता आम्ही शाळा जाणार, ड्रॉइंग बनवणार. अरे हे बघ ते बाल बघ काय करायला लागलं संस्कृती. बा बाल, ओ बाला बघ गाडीच घेऊन आला बघ. हो बाल गाडी घेऊन आला. मला बघ मला हा थांब थांब, न न रडू नकोस, रडू नको रे बाबा. हा मी येऊ. हा हा बघ तू गाडी खेळ. ते हो ते बाल कसं खेळा, टोपी आहे बघ त्या बालाकडे, बालाकडे टोपी आहे बघ. हा अरे बघ मॅडम आली आहे बघ बघ. हा रडू नको रे बाबा.
This this uniform is done. Another uniform is given or not? No.
थांबा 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 थांबा.
जितना टाइम आप रुकोगे उतना टाइम वो सेट हो जाती है, कोई प्रॉब्लम नहीं।